मके मके कसे हो कोबी? तुमच्या माडाचे?
होय होय, स्वतःच्या माडाचे.
खयचे तुम्ही?
पडेल गावकरवाडी.
अच्छा, पडेलातले.
होय.
नमस्कार, शुभ सकाळ गावाल्यानू. मी saachi joshi, तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आता बघा मी खंय आहे, ह्यो आमचो विरवाडीचो तिट्टो हा, तिट्यावर इल्लय. आणि आता ह्या रस्त्याने आम्ही जाणार आहोत पडेल कॅन्टीनवर, पडेलातूर बाजाराका. आज पडेल कॅन्टीनचो बाजार असता गुरुवारचो, तर थंय जातो. आता ST येऊची अजून इली नाही तेनी. तर ह्यो माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेली घंटीचं बटन दाबू का विसरू नको. चला जाऊया, आज गुरुवार आता पडेलच्या बाजारात जाऊया. तर बघा टाकळो रुजलो हा मस्त, तर टाकळो हा. आणि हे रानभाज्या असतात ना, हे सगळे पावसातून येतात. हे टाकळो पुन्हा वेगवेगळे आणखी पण. तर ही टाकळ्याची भाजी करतात ह्या टाकळ्याची, मस्त लागतं एकदम चविका. भरपूर रुजलो आहे बघा, काय पण हा पूर्ण असो. हे सगळी टाकळ्याचीच झाडं आहेत ही सर्व अशी हयसून तिथपर्यंत. ह्या तिट्यावरती भरपूर आहे आमच्या, आणि सड्यावर गेल्यावर थंय पण असता भरपूर. हे पावसातून असे ना भरपूर रुजून येतात टाकळ्याची झाडं वगैरे. हय बघा किती अळू इला आता पावसातून, ह्या सगळ्या रुजून इला. अळू वडे, अळू भाजी, पुन्हा अळूचे गाठी असतात ना, ते पण मस्त लागतात खाऊ का. अळूचा फतफत. आणि तुम्ही काय करतात अळूचा तर सांगा कमेंटमध्ये. आणि भरपूर हे बघा वेली बिली पण आहेत इलेले. हे सगळे रानटी आहेत वेली, नाही तर तोवशाचे वगैरे काकडीचे वेली येतात आता सध्या पावसातून, पडवळ्याचे वेली ते आमच्या थंयनी हत तुमका नंतर दाखवीन. आमच्या बाजूकानी घर आहे ना, त्यांच्यानी केल्यानी या त्याची लागवड. सगळं मोठं झालो हा टाकळो. काय काय बारके बारकी झाडं आहेत बघा, अजून मोठी होऊची आहेत. हे बघा गाडी येता विरासून, मोंड असती मोंड. आता ही देवगडात जातली. <laughs> ड्रायव्हर म्हणता शूटिंग कशा काढतस <laughs> असता. आता हे वळणार आणि ही जाणार त्या बाजू देवगडातून. थंय बघा समोर झाडा कोणतरी तोडता, म्हणजे तो सगळं जंगलीला ना रान ता साफ करतात. ते बघा समोर दिसतात त्या बागेतला.
काय मस्त दिसता बघा निसर्ग, फुललो एकदम हिरवोगार एकदम. आमची गाडी काही येत नाही अजून. एवढा जंगल झाला आता बघा माझ्या पाठीमागे. बघा सर्व ती मोठी मोठी झाडं आहेत ना, ती एकदम बहरली आहेत पावसातून, टवटवीत झाली आहेत सगळी. आणि आणखी रान पण इला हा बघा सगळा. हे बघा सागवनाची पानं आधी, सागवनाचं झाड आहे सागवनाचा. ह्याची ना लाकडं वापरतात भरपूर असे वस्तू बनवता. ह्याचा लाकूड मजबूत असता एकदम या झाडांचा. एवढी पानं असती बघा, जवळ ये दाखव. हे बघा मोठी मोठी पानं असतात ही सगळी. हय नाही सागवानाचीच झाडं आहेत मोठी मोठी, सगळी पानं दिसतात ती. बघा गाडीत किती गर्दी आहे ती. विजेजवळ गाडी आमका गावली. फुल फुल भरलेली. आता आम्ही पोचलो चांभार घाटीवर. हे बघा आम्ही बसलो. आई आमची वाड्यात इलो, वाड्यात. हे बघा काय शेती आहे हिरवीगार. हा शेती आहे आणि माड. हा वळण पडता वळण. आता आपण पोहोचलो बघा पडेल कॅन्टीनवर. इलो इलो थोडी थोडी गर्दी. भरलो बाजार. आणखी एक गाडी थांबली. चला उतरूया. बघा बाजार भरपूर भरलो हा.
हय बघूया काय आता. कांदे, बटाटे. कांदे कसे हो?
हा, कांदे 50, बाळे 50.
50 रुपये.
काय सांगता?
<laughs>
हे बातमी काढायचं.
हय, भाजी.
हे खराब पाड्याचा फोटो काढून घ्या.
काय म्हणताय? बटाटे?
फोटो काढून घ्या जावा असा.
हा हा, खराब झाले पावसामुळे काय?
हा.
हा.
हे सगळं समजायला पाहिजे गिरायकाला.
पावसामुळे मग खराब झालेले आहेत बटाटे.
हा, घालतो.
आणि हे चांगले आहेत.
100.
भाज्या कशी? मेथी कशी?
20 रुपये.
आणि कोथिंबीर?
कोथिंबीर 20 रुपये.
हय पण हा भाजी.
हो, मेथी भाजी कोथिंबीर.
डाळिंब बघा, सीताफळा, सगळी फळात, सफरचंद फ्रेश फ्रेश. हय आतमध्ये पण दुकानं आहेत. लिंबू, मिरची, आला आणि ह्या मस्त असा उंच गुलमोहरचं झाड आहे, सुंदर अशी फुलं आहेत बघा. हे पण सगळे भाजीवाले आहेत. हे बघा, पडेल कॅन्टीनवर लावले आणि I love पडेल मस्त. हैसून ह्यो आपण समोर ना इलोम तो देवगडसून इलेलो रस्तो आणि ह्यो जाता हय विजयदुर्गला, बांदेवाडी विजयदुर्ग, बांदेवाडीत मावशी आहे माझी, थंय पण जाऊ का ह्योच रस्तो. आणि ह्या बाजूक ह्यो हय जाता तरळे का, हेच मुंबईच्या गाड्या वगैरे जातात ह्या रस्त्यात पुढे. आता गर्दी बरीच दिसतात बाजारा म्हणून. आणि ह्यो खाली हय जाता म्हाका वाटता तिरलोट, हा तिरलोटीत जाता, म्हणजे तिरलोट आंबेरी त्या साईडला खाली जाऊ का ह्यो रस्तो. असं ह्या पडेल कॅन्टीन आता बराच सुधारला मस्त. तेव्हा तेवढी दुकानं नव्हती, आता भरपूर दुकानं झाली आहेत. वाहनांची वर्दळ पण भरपूर आहे. तर टोस्ट बटर खाऊ का आणि हाय काय मुळा भाजी सांगितलं नाही. लाल माठ कशी?
10 रुपये, 10 रुपये.
लाल माठ.
हे मग दोन घेतो.
पुढे फळा, फळभाज्या आहेत पुढे सगळे. नाही, फळात फळांची दुकानं बघा दिसतात. गोलम गोलम कसो योगे वाटो मापटा कसा?
50चे दोन आहे.
25 एक.
लांब दे नेऊ.
ह्यो काय झालो असो?
हो गावठी खाडीचो.
हा, आणि ह्यो?
हो बाजारी.
सा. आणि ते बोंबील कसे?
50 रुपये.
ह्यांनी पण बरीच आणल्यानी या सुकी मच्छी. <laughs> काय गे बळे कसे? किती? 200 का?
सात देणार.
सहा होत ना, एक लावून दिना बरा. आणि ह्यो कसो?
हे 250चे दोन.
बरा. कसे? 250 का दोन? थंय पण तसेच होत शेंगटे. हे बारके बळे आहेत ना वाकटे? कसे?
हे 50.
50 वाटो. खय चल जाऊया थंय.
मला देऊ ना.
नको नको, पुढे बघून येतो.
लावले.
हो मके मके कसे हो कोबी? गावठी नारळ कसे ते?
होय होय. नारळ हे 25 आहेत, 30 आहेत.
हे 25 वाले, 30 वाले 2-4 रवले होत.
हा फोटो नक्की पण नारळ हा आणखी आहे तिकडे आहे ते बघा. थांबा जरा, ऍड करताय ना.
हो. <laughs> हा हा हा, असून दे असून दे. <laughs>
फोटो फोटो थांबा.
हा, गावठी नारळ
मागे पण आला आमचा फोटो होता.
हे 30 वाले.
हा.
तुमच्या माडाचे?
होय होय, स्वतःच्या माडाची.
खायचे तुम्ही?
पडेल गावकरवाडी.
अच्छा, पडेलातले.
होय. आणि मुळ्याची भाजी असते आमच्याकडे, पाल्याची भाजी असते, वांगी असतात.
हा, आता नाही आणलास?
आता संपली, सर्व संपली.
संपली.
हा, हे 30 वाले आहेत.
नागोबा बघा मस्त बसल्यात लाईनीत. तर बाजार भरपूर भरलो होतो. आता आमचं झाला सर्व सामान घेऊन, काय काय त्या भाजी बिजी. आता जाऊचा घरात. पाऊस काही इलो नाही तर बरा झाला, ऊन जाम लागता, पाऊस नाही तो 2 दिवस. तर कसं वाटलं तो व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. एकदा ह्या बाजारात भेट दिवा पडेल कॅन्टीनवरच्या. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खाली असलेला बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. चला धन्यवाद. इलो ना वाड्यात वाडायस.
सरेवाडीत पण बरीच घरा झाली आता.